सर, चांगल्या आरोग्यासाठी अशी एक सवय जी प्रत्येकाने लावून घेतली पाहिजे.
अम, दोन तीन सवयी. सर्वात पहिलं म्हणजे मगाचपासून सुरुवातीपासून मी जे म्हणतोय, रोज सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास मिनिमम व्यायाम. जर ही एक सवय आपण सगळ्यांनी स्वतःला लावून घेतली तर भारतात कोणालाही हृदयरोगाची भीती ठेवायची गरज नाही. ही पहिली सवय. दुसरी सवय म्हणजे आपल्या जेवणावरचा कंट्रोल. बऱ्याच वेळेस आपलं पोट भरलेलं असतं तरी जेवण काहीतरी सुंदर दिसतोय म्हणून दोन अजून हात मारून घेतो. बऱ्याच वेळेस आपल्याला समोरच्याने आपल्याला मुद्दाम त्यांनी जबरदस्ती केलेली आहे, अहो खाओ खाओ खाओ, तिथे नाही म्हणता न येणं आणि त्याच्यामुळे खायवं लागणं ही सर्वात मोठी चूक. त्याचबरोबर जेव्हा कधी जेवण राहिलेलं आहे, आता रात्री मला टाकून द्यावं लागेल, मग कोण खाणार, मग मीच खाऊन घेते, हे अशा गोष्टी करून चुकीचा आहार परत आपल्या पोटात टाकणं ही आहारातली परत तिसरी मोठी चूक. सो आहारातली चूक ही जर आपण टाळली तर ही छान सवय असू शकते दुसरी. सो पहिली छान व्यायाम रोज सकाळी नाश्त्या अगोदर अर्धा तास मिनिमम, ही पहिली सवय. दुसरी सवय, जर मला भूक लागलेली नाही तर मी जेवणार नाही आणि मला जितकी भूक लागलेली आहे तितकंच मी जेवणार. बाजूचा माणूस खूप जेवतोय आणि मला जेवायला का होत नाही, मग मी जबरदस्ती जेवणार, हे चूक, ह्याच्याने रोग निर्माण करा. सो ही दुसरी सवय आपल्याला छान. आणि तिसरी शेवटची सर्वात सुंदर सवय म्हणजे की आपण कधीही कोणाशी कधीही कॉम्पिटिशन करण्याच्या नादाला जाऊ नये. सगळ्यांचं आयुष्य, सगळ्यांची किस्मत वेगळी वेगळी त्यांनी छान लिहिलेली आहे. जे त्याने दिलेलं आहे ते सुंदर दिलेलं आहे, हेच समजून त्याला एन्जॉय करायला घ्या. ही जर सवय आपल्या मनाला लावली, बऱ्याच वेळेस आपल्या मुलांना कमी मार्क मिळाली की आपण म्हणतो बघ त्याला किती मार्क मिळाली, तुला का नाही मिळाली. याच्याने आपण आपल्या मुलांवरती ॲज वेल ॲज स्वतःवरती आपण चुकीचे संस्कार करतोय आपल्या मनावरती.
बरोबर.
हे संस्कार चुकीचे करू नये. सो तिसरी सवय, मला जे त्यांनी दिलेलं आहे, जे मला मिळालेलं आहे ते अतिशय सुंदर आहे, याच्यापेक्षा सुंदर काय असूच शकत नाही, हे मान्य करून आपण स्वतःला दिलेलं त्यांनी गिफ्ट आपण जर घेऊन टाकलं तर मनही सुंदर राहील. सो हे तीन सवयी जर आपण स्वतःला लावून घेतल्या तर कधीही हृदयरोग काय सर्दी सुद्धा होणार नाही.